मी म्हणजे कल्ला, मी म्हणजे यारी, मी इन्फॉर्मेशनची दुनिया भारी. मी म्हणजे कल्ला, मी म्हणजे यारी, मी इन्फॉर्मेशनची दुनिया भारी. मी म्हणजे ड्रामा, मी म्हणजे गाणी, मी म्हणजे गप्पांची रंगत न्यारी. मीच आहे रेडिओ, मीच आहे तुमची वाणी. PCET's Infinity, PCET's Infinity, PCET's Infinity, PCET's Infinity. PCET's Infinity 90.4 FM, reflecting you.
श्रोते हो नमस्कार. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टच्या Infinity Community Radio 90.4 FM या कम्युनिटी रेडिओवरती एक नवीन मालिका आम्ही सुरू करतो आहोत. श्रोते हो, आपल्याला अनेक गोष्टी सुचत असतात, अनेक नवीन नवीन कल्पना आपल्या मनात आकार घेत असतात, मात्र त्या प्रत्यक्षात आपण क्वचितच उतरवतो किंवा त्या उतरवल्यानंतर त्याचा एक स्वामित्व हक्क आपल्याकडे असावा यासाठी आपण क्वचितच प्रयत्न करताना दिसतो. या स्वामित्व हक्कांनाच पेटंट या नावानं जगभरात संबोधलं जातं. श्रोते हो, अनेक विषयांवरच्या नवनवीन मालिका Infinity Community Radio कायमच तुमच्यासाठी आणत असतं आणि पेटंट या अतिशय महत्त्वाच्या विषयावरची ही नवी कोरी मालिका घेऊन आज आम्ही आपल्यासमोर आलो आहोत. स्वागत करूयात पेटंटायन या मालिकेच्या पहिल्या भागात तुम्हा सगळ्या श्रोत्यांचं आणि ज्या तज्ज्ञांशी आपण संवाद साधणार आहोत त्या तज्ज्ञांचं. श्रोते हो, आज इन्फिनिटीच्या स्टुडिओमध्ये आपल्याबरोबर संवाद साधणार आहेत doctor Ashok Govind Nagarkar sir. Sir, तुमचं मनापासून स्वागत आहे या मालिकेत.
धन्यवाद सर, धन्यवाद.
सरांची श्रोते हो अतिशय थोडक्यात पण महत्त्वाची अशी असलेली ओळख करून देतो. जवळजवळ 37 वर्षांचा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचा त्यांचा शास्त्रज्ञ म्हणून अनुभव आहे आणि जॉईंट डायरेक्टर या पदावरून DRDO या संस्थेतून ते निवृत्त झालेले आहेत. त्याचबरोबर अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती संशोधनपर शोध निबंध त्यांचे प्रसिद्ध झालेले आहेत. अनेक पेटंट्स त्यांच्या नावावरती आहेत आणि त्याचबरोबर पेटंट विषयक महाराष्ट्रात आणि देशभरात विद्यार्थ्यांना ते मार्गदर्शनही करत असतात. अनेक विद्यार्थ्यांचं पेटंट फाईल करण्यासाठी त्यांनी मोफत मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. त्याचबरोबर विविध संस्थांमध्ये व्याख्यानं आणि प्रशिक्षण देण्यासाठी एक्सपर्ट म्हणून, तज्ज्ञ म्हणून ते कार्यरत आहेत.
सर, तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. खरं तर अत्यंत महत्त्वाच्या अशा असलेल्या या विषयावरती आपण या मालिकेच्या माध्यमातून संवाद साधणार आहोत. पेटंट म्हणजेच स्वामित्व हक्क ह्या विषयाची सखोल माहिती आपल्या श्रोत्यांना करून देणं हा या मालिकेचा मुख्य उद्देश आहे आणि त्यातून नवनिर्मितीला चालना मिळावी किंवा ज्यांच्यामध्ये कल्पक दृष्टिकोन आहे अशा लोकांनी ह्या गोष्टीचा जरूर विचार करावा, हा आपला एक उद्देश आहे.
माझा उद्देश आहे. राईट, करेक्ट. हो, राईट.
सुरुवात करूयात. पेटंट म्हणजे स्वामित्व हक्क म्हणजे नेमकं काय?
Yes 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 yes. धन्यवाद विराज, माझा परिचय सुंदर रीतीने करून दिल्यामुळं माझंही काम सोपं झालं आहे. आणि सर्वप्रथम Infinity Radio 90.4 FM या चॅनलचं मनापासून मी अभिनंदन का करतो की पेटंट या विषयाबद्दल आजपर्यंत कुठल्याही चॅनलला असा स्पेसिफिक एपिसोड कोणीही प्रसिद्ध केलेला नाही आहे.
हां हां.
मला तरी वाटतं आहे की आज तरुणांना सर्वात जास्त गरज कशाची आहे, तर भारत ज्या क्षेत्रामध्ये प्रगती करू शकतो पण त्या क्षेत्राचं मार्गदर्शन तरुणांना नाही आहे आणि ते देण्याचा प्रयत्न तुमचा चॅनल करत आहे.
हम्म हम्म हम्म
आणि तुझ्या विराज हा जो तरुण माझ्यासमोर बसला आहे त्याच्या माध्यमातून हा विषय श्रोत्यांना आपण पोचवतो आहे. तर हा एक अत्यंत चांगला असा संकल्प आहे आणि नक्कीच असा उपयोग देशपातळीवरती होईल याचा मला अभिमान आहे, किंबहुना मला आत्मविश्वास आहे.
हम्म. नक्कीच. हम्म
आता तुमचा जो प्रश्न होता पेटंट, तर पेटंट म्हणजे स्वामित्व हक्क ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो.
हम्म.
आणि एखादं संशोधन आपण केल्यानंतर ते नॉवेल्टी आहे का, म्हणजे नाविन्यपूर्णता आहे का, आणि टँजिबल आहे का की ज्याला आपण स्पर्श करू शकतो, अशा दोन गोष्टी तुमच्या संशोधनात असतील तर त्याचं आपण पेटंट करू शकतो.
हां हां. ओके. बरं.
आणि जर हे नसेल तर त्याचं आपण रिसर्च पेपर करू शकतो.
अच्छा.
त्यामुळे पेटंट करण्यासाठी नॉवेल्टी is must, नाविन्यता असेल तरच ते पेटंट होतं, अदरवाईज तो रिसर्च पेपर होतो.
हम्म हम्म हम्म. ओ.
सुरुवातीला मला एक सांगायला आवडेल की थॉमस अल्वा एडिसन याचे 1200 शोध आहेत आणि 1064 पेटंट आहेत.
हो.
त्याचं एक सुंदर वाक्य आहे की value of an idea lies in implementing it.
हम्म
I repeat that, value of an idea lies in implementing it.
हम्म हम्म. बरोबर.
आपल्या डोक्यात कल्पना येतात, संकल्पना येतात, पण इम्प्लिमेंट केल्या नाही, that becomes waste.
हम्म हम्म हम्म
तर आज मला श्रोत्यांना पहिला अत्यंत महत्त्वाचा संदेश द्यायचा आहे तो असा की डोक्यामध्ये कल्पना खूप येतात पण इम्प्लिमेंट केल्या नाही तर त्याचा उपयोग नाही.
हम्म हम्म.
तर सर्वात महत्त्वाचं आहे की पेटंट करायचं असेल तर ते इम्प्लिमेंट केलं पाहिजे, त्याचे प्रयोग केले पाहिजेत आणि प्रयोग करून त्याचं लिखाण करून ते पेटंट फाईलपर्यंत नेणं हे अत्यंत आवश्यक आहे.
बरोबर. हम्म हम्म. अगदी.
आत्ता तुम्ही जो प्रश्न विचारला पेटंट स्वामित्व हक्क हा जो प्रकार आहे, तर त्यामध्ये मला खूप महत्त्वाची माहिती द्यायची आहे. तुम्ही इन्व्हेन्शन Innovation आणि डिस्कवरी हे तीन शब्द ऐकले असतील, पण सायंटिफिकली त्याचं विशेष वर्णन फारसं आपण ऐकत नाही.
हम्म. हं. हां. नक्कीच. हां, हां.
तर डिस्कवरी म्हणजे काय, तर तुम्हाला माहिती आहे की युरेनियमचा शोध लावला, त्याला आपण डिस्कवरी म्हणतो.
हं, हं.
हायस्कूल लेवलला आपण शिकलो.
बरोबर.
इन्व्हेन्शन म्हणजे काय की जी एखादी गोष्ट पूर्णतः नवीन शोधली. फॉर एक्झाम्पल, ग्राहम बेलने टेलिफोनचा शोध लावला, that is invention.
हं, हं, हं.
पण त्या टेलिफोनमध्ये अनेक क्रांतिकारक बदल होत गेले की जे आज आपण पाहत आहोत.
हां. अगदी.
So that comes under innovation, it's not an invention.
हां. हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपण Innovation म्हणजे काय की एखादी गोष्ट, फॉर एक्झाम्पल कॅमेरा, कॅमेऱ्याचे 200 पेटंट आहेत.
हं. हं.
बॉटलचं झाकण, त्यामध्ये जवळपास 150 पेटंट आहेत.
हं.
तुम्ही डोळ्यासमोर आणा आता बॉटलची झाकण.
बरं. हो, खरंच आहे.
एका हेअर ऑइल कंपनीने बॉटलच्या झाकणालाच कंगवा बसवला, त्याचं पेटंट त्यांच्याकडे आहे.
हं. हं, हं.
म्हणजेच काय की Innovation हे मॉडिफिकेशन ऑफ रिसर्च असतं आणि इन्व्हेन्शन हे पूर्णतः नाविन्यपूर्ण असतं.
बरोबर. हां, हां, हां. क्या बात है! खूप मूलभूत फरक खरं तर सर तुम्ही सांगितलात, इन्व्हेन्शन आणि Innovation यामधला.
राईट.
आणि तीच गोष्ट प्रत्येक शोधकर्त्यांनी किंवा ज्याच्या मनात कल्पना आहेत आणि त्या तुम्ही म्हणालात तसं इम्प्लिमेंट करायच्या आहेत, तर त्यांनी लक्षात घेणं फार जास्त महत्त्वाचं आहे. पेटंट बाबतीत विचार करताना पेटंट असणं हे का महत्त्वाचं आहे? कारण की भारतामध्ये अलीकडच्या काळामध्ये खूप बोलबाला ह्या पेटंट शब्दाचा ऐकायला मिळतो.
जागृत.
जगभरात त्याची सुरुवात खूप आधी झालेली होती, परंतु पेटंट का करावं याविषयी काय सांगाल?
हो, बरोबर. एकंदरीत तुमच्या डोक्यामध्ये एखादी आयडिया आली, ती आयडिया आपण पेटंट करणं गरजेचं का आहे, ते एक उदाहरणाद्वारे मी तुम्हाला सांगेल.
हं. हं.
पंढरपूर कॉलेजचा एक विद्यार्थी सायंकाळी 6:30 वाजता माझ्या घरी आला.
हं. हां.
तो म्हटला, सर मी एक संशोधन केलं आहे, ते मला तुम्हाला दाखवायचं आहे आणि त्याचं पेटंट करू शकतो का हे विचारायचं आहे.
हां. अच्छा.
त्याने एक ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये मॉडिफिकेशनचं एक युनिट तयार केलं होतं.
हां.
ते युनिट असं होतं की ते प्रेस केलं की गाडी गिअर व्हायची आणि पुल केलं की गाडी नॉन गिअर व्हायची, सेम व्हेकल.
बरं, बरं.
म्हणजे खूप सुंदर. आणि त्या इंजिनिअरिंग थर्ड इयरचा विद्यार्थी होता. हे संशोधन मी पाहिलं आणि खूप मला आनंद झाला की एक ग्रामीण भागातला विद्यार्थी, शेतकऱ्याचा मुलगा, डोक्यामध्ये संशोधन करण्याची प्रचंड आवड आणि त्यातनं ते संशोधन तो माझ्याकडे घेऊन आला होता.
हां. हां, हां.
नो डाऊट त्यात काही फ्लॉज होते, मी त्याला ते सुचवले आणि म्हटलं आपण ठीक आहे, आपण पेटंट करूयात त्याचं.
हं, हं. हं.
पण तुम्हाला सांगतो, पुढची स्टोरी फार दुःखदायक आहे. ती अशी की आम्ही जेव्हा गुगलवरती पेटंट साईटवरती सर्च केलं तर सर्च करताना मला दिसलं की अशा प्रकारे काहीतरी संशोधन कोणीतरी केलेलं दिसतंय रिसेंटली.
हं. हं, हं, हं.
मी त्याला लगेच सांगितलं नाही, त्याला विचारलं की हे संशोधन तू कुठे प्रेझेंट केलं आहेस का?
हं, हं.
तो म्हटलं, सर मी तालुका लेवलला बक्षीस मिळालं, जिल्हा लेवलला प्राईज मिळालं, स्टेट लेवलला गेलो, तिथनं मी प्रगती मैदान दिल्ली तिथेसुद्धा जाऊन ते प्रेझेंटेशन दिलं.
बरं.
मग मला डोक्यात जरा शंका आली की या विद्यार्थ्याने काहीतरी गंभीर चूक केलेली आहे. मग मी म्हटलं, तू एक्झॅक्टली त्या ठिकाणी काय दाखवलं? तर त्याने मला तिथला व्हिडिओ दाखवला प्रगती मैदानचा, की तो एक्सप्लेन करतोय, समोर मॉडेल ठेवलेलं आहे, पार्ट टू पार्ट प्रत्येक येणाऱ्या ऑडियन्सला तो सांगत होता आणि मागे फ्लेक्स लावला होता.
ओके.
त्या फ्लेक्सवरती पूर्णतः त्याने त्याचं सर्किटरी दिलेली होती, कसं डिझाईन केलं.
अच्छा.
त्या क्षणी मला जाणीव झाली की that person has done some mistake. मग आम्ही सर्च केल्यावरती त्याला मी दाखवलं, नरेंद्र त्याचं नाव. म्हटलं, नरेंद्र, एक शर्मा नावाचा एक विद्यार्थी आहे कुरुक्षेत्रमध्ये राहणारा, त्याने एक्झॅक्टली तुझं पेटंट 2 महिन्यापूर्वी फाईल केले, एक्झॅक्टली सेम पेटंट, आणि त्याचं पेटंट फाईल झाल्यामुळे आज तुला ते पेटंट फाईल करता येऊ शकत नाही.
बरं.
तुमच्या प्रश्नाचं हेच उत्तर आहे की आपलं Innovation जगासमोर आणण्याआधी त्याचं पेटंट फाईल करणं खूप आवश्यक आहे, नाहीतर आपला हक्क आपण गमावून बसतो.
खूप आवश्यक आहे. कुठल्या क्षेत्रामध्ये आपण पेटंटची नोंद करू शकतो? त्या क्षेत्रांना काही मर्यादा आहेत का? किंवा अजून एक प्रश्न असा विचारला जातो त्याच्या जोडीनच की पेटंटची नोंद करण्यासाठी किंवा रजिस्टर करण्यासाठी, फाईल करण्यासाठी वयाची काही मर्यादा आहे का?
राईट. हा एक खूपच मूलभूत प्रश्न आहे, किंबहुना हा सिनियर सिटीझन प्रश्न विचारतात की याला वयाची मर्यादा काहीच नाही आहे.
<laughs> ओके.
म्हणजे रादर मी तर म्हणेल की जेवढं वय वाढेल अनुभव वाढतो आणि पेटंट फायलिंगची जी काही पॉसिबिलिटी आहे ती सुद्धा वाढत जाते.
अरे वा.
त्यामुळे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की वयोमर्यादा काहीच नाही आणि क्षेत्र तसं फारसं काही त्याला लिमिट नाही.
हां.
पण एकच सांगेल की फार्मास्युटिकल फील्डमध्ये जी पेटंट्स आहेत ती ग्रांट व्हायला थोडा जास्त वेळ लागतो, वेरॅज मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि इलेक्ट्रॉनिक्स फील्डमधली पेटंट्स ग्रांट व्हायला थोडंसं कमी कालावधी लागतो.
हां. बरं. अच्छा. तर श्रोते हो, सर जसं सांगतायत तसं पेटंट नोंद करण्यासाठी, रजिस्टर करण्यासाठी आपल्याला कुठल्याही क्षेत्राची फारशी मर्यादा नाही आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जरी काम करत असलात तरीसुद्धा नवीन जर का तुमच्या डोक्यामध्ये काही सुचलेलं असेल, तुम्ही त्याच्यावरती काम करत असाल आणि खरोखरच इतर गोष्टींपेक्षा, आधी झालेल्या गोष्टींपेक्षा ती गोष्ट काहीतरी वेगळी असेल असा तुमचा विश्वास असेल तर तुम्ही पेटंटसाठी नक्कीच प्रयत्न करू शकता. सर, पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की पेटंट आपल्या नावावरती असणं, ज्यांनी संशोधन केलेलं आहे ते का महत्वाचं आहे, त्याचे फायदे नेमके त्याला काय आहेत आणि समाजाला पण काय आहेत?
राईट. वैयक्तिक जो व्यक्ती पेटंट फाईल करतो त्याला स्वामित्व हक्क, हक्क हा शब्दच आपल्याला सांगतो, he become owner of that particular thing.
owner. हां.
त्यामुळे पेटंट फाईल केल्यानंतर पुढे 20 वर्ष तो त्या पेटंटचा हक्कदार होतो.
अच्छा.
त्याच्या परमिशनशिवाय इतर कोणीही त्या पेटंटचं डुप्लिकेशन किंवा प्रोडक्शन करू शकत नाही.
आणि त्याचबरोबर ती व्यक्ती ते पेटंट स्वतः प्रोड्यूस करू शकते, प्रोडक्शन. ती व्यक्ती ते पेटंट कोणाला विकू शकते by taking some amount.
बरं. हां.
Plus समजा विकायचंही नाही, प्रोडक्शनही करायचं नाही, तर एखाद्या कंपनीला ते पेटंटचे हक्क तुम्ही देऊ शकता आणि त्याची रॉयल्टी तुम्हाला मिळू शकते.
अच्छा. ओके.
त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगेल की ऑस्ट्रेलियाचा एक सायंटिस्ट दिल्लीवरनं पुण्याला येताना माझ्या फ्लाईटमध्ये बरोबर होता.
बरं. हां, हां.
तर त्याला मी एक प्रश्न विचारला की what are you doing in Australia, are you doing job? तर तो सांगितलं की मी जॉब पण करत नाही आणि कुठला बिझनेस पण नाही आहे. तर प्रश्न असा होता की मग तू जगतोस कसं काय, what is source of income?
हां.
तर त्याने दिलेलं उत्तर आज श्रोत्यांना खूपच पिंच करून जाईल की त्याने सांगितलेलं उत्तर असं होतं की सर, मी जगभरामध्ये दरवर्षी 2 देशांना भेट देतो.
हां.
त्या देशामध्ये फिरत असताना अनेक गोष्टी मी ऑब्झर्व करतो आणि ऑब्झर्व करताना त्यातल्या अडचणी समजून घेतो आणि त्या अडचणींवरती मी शोध लावतो, rather what is solution of that.
हां. बरं. अरे वाह!
आणि त्यातनं मी दरवर्षी कमीत कमी 5 ते 6 पेटंट्स फाईल करतो. ही पेटंट्स मी वेगवेगळ्या कंपन्यांना विकतो, रॉयल्टीसाठी देतो आणि तो इन्कम माझ्या अकाउंटला डंप होत असतो.
ओह! बरं.
त्यामुळे मी कुठे नोकरी करत नाही, बिझनेस करत नाही, पण माझ्या अकाउंटला पैसे जमा होत असतात आणि त्या पैशाच्या जोरावर मी जगभरात फिरत असतो.
अरे वाह! बरोबर.
हा संदेश युवकांना खूपच महत्त्वाचा आहे.
<laughs> खरं आहे. अगदी.
एकंदरीत त्याने जे पेटंट फाईल केलेलं असेल एखाद्या तरुणाने किंवा एखाद्या व्यक्तीने, तर फर्स्ट ऑफ ऑल आपण सांगतो की problem starts with finance, ends with finance. तर फायनान्शियल नीड त्याची कंप्लीट होते. एक उदाहरण मी सांगेल की एक मुलगा होता, माझ्याकडे आला होता तो, तर त्याने म्हटलं की मी क्रिकेट मॅच पाहताना मला एक आयडिया सुचली sir, very good and successful story I can say. तो म्हटला की सर, जेव्हा क्रिकेटियर बॉल मारतो तो बॉल ग्राउंडला सलग रीतीने बॉर्डरपर्यंत जातो आणि ऑपोजिट साईडचा प्लेअर तो डाईव्ह मारून तो बॉल कट करतो आणि आपल्याला माहिती की रोपला बॉल टच झाला तर 4 रन आणि नाही झाला तर whatever run they are running in the pitch तेवढे अलॉट केले जातात.
हां. बरोबर.
तर तिथे प्रॉब्लेम काय असतो की अंपायर असतो सेंटरला आणि तिकडे बॉल टच झाला की नाही ते त्याला दिसत नाही.
बरोबर.
मग तो असं एक सिम्बॉल करतो की थर्ड अंपायरकडनं रिफ्लेक्शन मागतो, तर ॲक्शन रिप्ले करून मग ते पाहतात आणि सांगतात 4 रन आहे किंवा नाही.
बरोबर.
तर त्या प्रॉब्लेमवर त्याने संशोधन केलं.
हां. अच्छा.
तो म्हटला की सर, माझ्या डोक्यात एक आयडिया आहे. म्हटलं काय? त्यांनी सांगितलं की मला सर असा एखादा सेन्सर द्या की जो त्या वायर रोपला लावेल आणि बॉल टच झाला की त्या LED lights तिथे लागतील मग त्याला मुंबईला एका सेन्सर मार्केटला मी पाठवला, लेदर बॉल सेन्सर विकत आणला आणि त्या रोपला आम्ही सेन्सर लावले, LED light लावल्या आणि बॉल जेव्हा टच होईल त्या पोर्शनमधल्या LED light लागतात आणि जर टच झाला नाही तर LED light लागत नाही, म्हणजे थर्ड अंपायरची गरज नाही.
बर. हां. क्या बात है.
त्याने ते पेटंट फाईल केलं.
बरोबर.
आता तो पेटंट त्याला एका कंपनीला त्याने सेल केलं आहे.
आहा.
विद्यार्थी असताना त्याला एक चांगल्या प्रकारे इन्कम झाला.
वा वा. म्हणजे Innovation चं पेटंट त्याला मिळालं.
म्हणजे हा एक्झॅक्टली.
हां हां हां.
आणि याच्यावरनं आपण सांगू शकतो की पेटंटचं महत्त्व काय, तर आपण ते सेल केल्यावर काहीतरी फायनान्शियल बेनिफिट्स होतात, त्याचे हक्क आपल्याकडे राहतात.
बरोबर.
प्लस सगळ्यात महत्त्वाचं की तुमच्या बायोडेटामध्ये, आता मी सुद्धा अनेक ठिकाणी इंटरव्ह्यूज घेत असतो, इंटरव्ह्यू बोर्डवरती विद्यार्थी येतात, तुम्हालाही माहिती आहे की तुमचंही कॉलेज आहे, तर फायनल इयर प्रोजेक्ट मुलं करतात, तर त्यामध्ये रिसर्च पेपर करतात किंवा पेटंट करतात किंवा काहीच करत नाही, they will write only thesis.
हो. हां. हां.
तर माझा पहिला प्रश्न असतो की प्रोजेक्ट काय केलास, तो सांगतो.
हं. हं.
त्या प्रोजेक्टचा रिसर्च पेपर केला का? येस. त्याचं पेटंट केलं का?
हं, हं.
आणि जे विद्यार्थी पेटंट करतात त्यांना मी जास्त वेटेज देतो.
हं. हं.
म्हणजे इंटरव्ह्यू बोर्डमध्ये जे बसणारे मेंबर असतात, they give more value to the patent if some candidate is there.
हं. हं.
त्यामुळे पाचपैकी एका मुलाचं पेटंट आहे, त्याचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात.
हां, हां.
हा एक संदेश मला मुलांना द्यायचा आहे की कॉलेजमध्ये आपण जे थिसिस करतात ते पेटंटेबल कसे होतील याकडे त्यांनी लक्ष द्यावं.
नक्कीच. हं. बरोबर.
नक्कीच त्यांच्या बायोडेटामध्ये किंवा अप्रिसिएशनमध्ये चांगल्या प्रकारे वाढ होऊ शकते.
खरंच आहे. सर, तुम्ही आत्ता म्हणालात तसं की पेटंट करताना ह्या किती छोट्या छोट्या गोष्टी ऑब्झर्व करणं महत्त्वाचं असतं. ती गॅप शोधणं आणि त्याच्यावरती काय कल्पक उपाय योजता येईल हा विचार करून तो प्रत्यक्ष अंमलात आणणं, कोणाशी तरी डिस्कस करणं, योग्य व्यक्तीचं मार्गदर्शन घेणं हे फार महत्त्वाचं असतं.
राईट, व्हेरी फार फार.
बरोबर. श्रोते हो, या पेटंटायन या मालिकेमधून आपण पेटंट विषयीच्या अनेक प्रश्नांची उत्तरं सरांकडनं घेणार आहोतच. या भागातला शेवटचा प्रश्न सर तुम्हाला विचारायचा आहे की नवनिर्मितीला प्रोत्साहन मिळण्यासाठी किंवा मिळण्यामध्ये पेटंटची काय नेमकी भूमिका आहे?
नवनिर्मितीसाठी नक्कीच आपण विचार करतो की रुटीन लाईफ आपण जगत असतो, पण त्यामध्ये अनेक नवीन नवीन आयडिया आपल्या डोक्यात केव्हा येतील की जर आपण त्याचं पेटंट करण्याची भूमिका डोक्यात ठेवली तर.
हां, हां.
त्यामुळे पेटंट हा कन्सेप्ट जेव्हा यूथ किंवा जनरल पब्लिकला समजेल तर डे टू डे लाईफमध्ये प्रत्येक व्यक्ती त्या दृष्टिकोनातून विचार करायला लागतील.
हं. हं.
आज तुम्हाला माहिती आहे की जगामध्ये China is the country which is having highest number of patents in the world.
हं, हं, हं.
त्याचं कारण त्या गव्हर्नमेंटने आणि तिथल्या लोकांनी पेटंटकडे वेगळ्या दृष्टीने पाहायला सुरुवात केली आहे.
पाहिला. बरोबर.
तर आपल्या भारतीय नागरिकांना, नागरिक हा शब्द मुद्दाम मी वापरतोय, सर्व गटातले लोक त्यामध्ये येतात, तर सर्वांनी या दृष्टिकोनातून आपलं विचारमंथन चालू ठेवावं आणि नवीन नवीन आयडियांचा शोध घेत राहावं आणि त्याचं पेटंट करावं.
हं. बरोबर. हां. हं. हं. नक्कीच.
खूप खूप धन्यवाद सर. या मालिकेच्या माध्यमातून आपण जे प्रबोधन त्यांचं करू इच्छितो आहोत की विशेषतः तरुण मंडळींना की ज्यांच्याकडे भरपूर शक्ती आहे करण्याची, त्यांच्याकडे अजून अनेक वर्ष आहेत हे गोष्ट करण्यासाठी, कालावधी आहे, इच्छाशक्ती आहे, तर अशा सगळ्यांसाठीच ही मालिका खूप उपयुक्त ठरेल.
Right, right, correct. Yes, yes,
या आशावादासह या नवीन मालिकेचा आजचा पहिला भाग श्रोते हो आम्ही इथेच समाप्त करत आहोत. आपल्याबरोबर आहेत आंतरराष्ट्रीय ख्यातीचे तज्ज्ञ आणि गेली 37 वर्ष विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती संशोधन करणारे, मार्गदर्शन करणारे असे डॉक्टर अशोक नगरकर सर.
yes.
पुन्हा भेटूयात पेटंटायन या मालिकेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत ऐकत रहा PCET's Infinity 90.4 FM, हा पिंपरी चिंचवडचा पहिला कम्युनिटी रेडिओ, रिफ्लेक्टिंग you.